नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीच्या काळात खूप सुंदर अनुभव मिळाले. लक्ष्मीपूजनसाठी इतके ब्लाऊज शिवले की दिवस रात्र वेळ कसा गेला हेच कळलं नाही. आणि म्हणूनच भाऊबीज झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी बाहेर फिरायला बहिणीकडे गेलो. खरं सांगायचं तर तो छोटासा ब्रेक मनाला खूप शांतता देऊन गेला. मन फ्रेश झालं आणि परत आल्यावर कामाला अजून जोमाने लागलो. पण आता लग्न सीझन सुरू झाल्यामुळे कामाचा लोड खूपच वाढलेला आहे. सध्या आमच्याकडे तीनशेपेक्षा ब्लाउजेस आहेत आणि बाकीचे ब्रायडल ब्लाऊज आहेत आणि प्रत्येक डिझाईन परफेक्ट व्हावं म्हणून आम्ही दिवस रात्र मेहनत घेतोय. म्हणूनच नवीन ऑर्डर आम्ही थोड्या मर्यादित घेत आहोत, जेणेकरून आधीच दिलेलं काम वेळेत आणि सुंदररित्या पूर्ण करता येईल. आम्ही जे काही बनवतो ते कपडे नाही, ते आमच्या मनाचा आणि कलेचा तुकडा असतात. तुमच्या विश्वासासाठी आणि समजून घेतल्याबद्दल मनापासून धन्यवाद. थोडा वेळ द्या, कारण सुंदर गोष्टींना नेहमीच थोडा वेळ लागतो. भेटूया लवकरच नवीन डिझाईन आणि नव्या क्रिएटिव्हिटीसोबत. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्कीच शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Thank you.